इकडे ना इकडे. नको इकडे, तिकडे नका तू. इकडे घे. कोणी बसेल ना इकडे. तिकडे जाऊ नका, इकडे ना. इकडे घ्या. शुभम इकडे घे. इकडे घे. आणि इकडे.
ठीक आहे, चालते पण स्टँड ठेवायला पाहिजे का तुम्हाला तिकडे? नाही घ्या मग. इथं तुम्ही टेबल खुर्ची मांडून बसा. इथं बसा की.
तुम्हाला मागे येऊन बसा.
हा बाळानो, नाही नाही जात नाही.
तुम्ही वाईट इकडे सरता का?
चला चला चला.
बायकोच जागा नाही.
हा बाळासाहेब, ओके. अय्या बाळ, अरे.
हॅलो.
परमेश्वरा, सर्वांना सुखी ठेव.
दादा जरा आज.
सर्वांचा रक्षक करता आणि भक्षक करता तूच आहेस. तुझ्या आशीर्वादानं समजा काय ठीक चाललेलं आहे. आई बापाच्या माघारे मी आणि लक्ष्मीनं या दोघा भावांना मायेचे पांघरून घालून सांभाळले. पोटाची खळगी भरण्यासाठी
आई ग, आई ग,
उन्हातानात काबाड कष्ट करून शनी काळ्या आईची सेवा केली, पण दोन्ही भावांना कुणाच्या वाळ्या पाचोळ्या पाय देऊ दिला नाही. सूर्याजीनं शाळा सोडली, त्याने गावातून उंडग्यावानी हिंडू नये म्हणून शनी पोटाला चिमटा घेऊन 4 वावर खरेदी केली आणि राजेशला सुद्धा वकिलाच्या शिक्षणासाठी पुढे शाळेत पाठवलं आहे. परमेश्वरा, आज तुझ्या आशीर्वादानं समजा काही ठीक चाललेलं आहे,
आई ग, आई ग, आई, आई ग,
पण त्याचं पुढचं भविष्य कोण जाणे. लक्ष्मी, अगं लक्ष्मी, अगं असं सारखं अंथरून धरून कसं बरं चालत?
आई ग,
लक्ष्मी, अगं जरा उठून तरी बस. अगं वेडे, अगं कालच्यानं पोटात अन्न सुद्धा नाही, अशाने आजार तरी कसा बरा होणार? अगं हे ही सफरचंदाची खोड आणि धर झाडं खाली.
आई ग, अगं आई ग, धने, नग नक नको, मला एक घास सुधीक नको. अहो, तोंड अगदी कडू एक झाले. अरे देवा, काय पाप केलं म्हणून तू माझा छळ मांडलास. धनी, धनी, आता माझं सारे कार्य संपल्या जमाही बघा. संपलं सारं माझं असं वाटायला लागलंय.
लक्ष्मी, अगं असं वेड्यावानी बोलू नकोस.
सोन्या,
अगं अगं जरा उठून बस.
ए सोन्या.
अगं गडीभर बसून अगं माणसासंग बोलून चालून राहिली तर जीवाला थोडा आराम मिळेल.
नाही धनी, मला बसवना झालंय. मी काय बळण करते का? मला मला काय बी सोसना झालं.
लक्ष्मी, लक्ष्मी, अगं या बाटलीतलं औषध मी घेतलं नाहीच वाटतं. थांब. धर धर, पहिल्यांदा हे औषध घे बघू.
नको नको, मला ती औषध नको. आता आता मी औषधानं काही बरी होत नाही. ठेवा ती तिकडं, नका उगीच मला त्रास देऊ. आता आता मला कायमचं डोळं मिटू द्या.
लक्ष्मी, अगं असं वंगाळ संगाळ बोलू नकस. अगं माझ्या काळजाला घरा पडण्यासारखं असं काही बोलू नकस. अगं तुला काय सुद्धा होणार नाही. अगं तुला लवकर बरं वाटावं म्हणून शनी चार बकऱ्याची दावण मारीन असा देवाला नवस बोललाय म्या. जर का तू 4 दिवसात बरी झाली नाहीस तर मोठ्या दवाखान्यात न्यायची मी तयारी केलेली आहे. अगं मी कालच दागिने विकून शनी 50,000 रुपये आणलेले आहेत. तू बिलकुल काळजी करू नकोस.
अहो धनी, मला मला आता दवाखान्यात नेऊन काय बी उपयोग होणार नाही बघा. काल काल डॉक्टरांनी जे सांगितलं ते मी सगळं ऐकलंय.
या की दादा.
मला मला भयंकर कॅन्सरचा आजार झालाय आणि मी जास्ती दिवस आता जगणार नाही.
तुम्ही नाही यंदा.
मी तुमची थोड्याच दिवसाची साथीदार नाही आता.
अगं लक्ष्मी, नग नग असं वेड्यासारखं बोलू नकोस. अगं रक्षण करता परमेश्वरच आहे. अगं माणसाला मारणं आणि तारणं त्याच्याच हातात आहे.
पोरांनो जरा मागे सरका, इथनं जायला रस्ता राहू द्या. सरका मागे सरका, जायला रस्ता राहू द्या.
अगं त्याच्या मनात असेल तर तसंच काही घडेल.
परमेश्वरा, आता आता मी काही जगत नाही. धनी, धनी, मला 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 सगळीकडे अंधार दिसतोय धनी.
नाही नाही लक्ष्मी, नाही नाही
आता मी
असं होणार नाही बघ.
आई गं.
नाही नाही वहिनी, या आजारातून तुम्हाला काही सुद्धा होणार नाही याची खात्री आहे मला.
भाऊजी,
तुम्हीच तर दोघं माझ्या आयुष्याचे आधार आहात.
अहो भाऊजी, आता ह्या आजारात मी काय बरी व्हायची दिसत नाही, पण माझं एक शेवटचं म्हणणं ऐका.
घेऊ का?
तुम्ही घेऊ का हे इकडे जरा?
तुम्ही वकिलीची शेवटच्या वर्षाची परीक्षा चांगल्या मार्काने पास व्हा आणि आपल्या
नाही, थोडंसं असू दे की, काय प्रॉब्लेम नाही. दिसत बरं बरं, मग आता हे शूटिंगचं आपलं अवघड होणार.
तेच काय करायचं सांगा फक्त.
आपल्या या घराण्याचं नाव मोठं करा. एवढी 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 शेवटची इच्छा पुरी कराल ना भाऊजी?
वहिनी, मला किती त्रास झाला तरी चालेल, पण मी तुमचं वचन पूर्ण करीन. दादा, पैसे कमी पडल्यास माझ्या नावावरचा जमिनीचा हिस्सा विकून टाका, पण वहिनीला मात्र मोठ्या दवाखान्यात घेऊन जावा.
राजेश, अरे तिच्या आजाराची तू बिलकुल काळजी करू नकस. अरे पण तुला सूर्याजीनं कॉलेजची फी भरायला पैसे दिले नाहीत का रे?
बापून जरी मला पैसे दिले नसले तरी मी माझ्या मित्राकडून उसने घेईन, पण अक्काला वहिनी दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी पैशाची फार गरज आहे दादा.
असू असू, खुर्ची असू दे, खुर्ची लागेल, असू दे.
सर, ह्याची आवश्यकता आहेच.
लागणार आहे, इथं इथं ठेवा.
भाऊजी, अहो त्या देवाच्या मनात असलं तर मी दवाखान्यात न जाता सुद्धा बरी होईल हो.
त्या आणा इकडं, इकडं आणा, वायरीचं इथं आणा,
माझ्या माझ्या या आजाराची काळजी करू नका.
आणा इकडं आणा.
धनी धनी, ते दागिना इकून आणलेले पैसे भाऊजींना द्या.
हा,
आई ग, आई ग, आई ग,
नाही, इथं लागणार आहे, लागणार.
राजेश,
हा बसताय तुम्ही दादा, बसा की, घ्या घ्या
राजेश, हे घ्या पोरा पैसे.
घ्या बसायला दादा, बस.
नको दादा, मी माझ्या मित्राकडून घेईन उसने.
बसायच नाही खुर्ची, खुर्ची बसायच नाही. माग तुम्ही माग बसा.
अरे अरे तुझ्या वहिनीचे मन आभाळ एवढं मोठं आहे बघ.
हा मागच घ्या.
दादा ठेवा ते पैसे, नको मला, मी माझ्या मित्राकडून घेईन.
हा आता दिसतोय का?
आई ग, आई,
राजेश, अरे पोरा, परक्याचे ओझ्याचे उपकार
हा असं
आई ग,
माणसावर डोक्याने घेऊ नये. धर धर, जास्त विचार करू नको, धर.
आई ग.
हा लावतो.
आई ग.
दादा, आजपर्यंत तुम्ही देव माणसांनी माझ्यावर निस्वार्थ केलेली माया ही माझ्या मायबापापेक्षा श्रेष्ठ आहे. दादा, इथून पुढे मला तुमच्याकडून पैशाची अपेक्षा नाही, तर फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे.
राजेश, अरे आमचा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी राहील. अरे तू आमच्या देशमुख घराण्याचा वकील झाला पाहिजेस अशी आईची खूप इच्छा होती, ती मला पुरी करायची आहे. अरे तू वकील झाले बिगार आईच्या आत्म्याला शांती लागणार नाही. अरे तुझ्या शिक्षणासाठी रात्रंदिवस काबड कष्ट करीन, अरे रक्ताचं पाणी करीन आणि आयुष्याची होळी करीन, पण वकिलीचे शिक्षण तुझे मी पुरे करीन असं आईला मी वचन दिलेलं आहे.
आई ग, आई ग, आई.
माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत वचनाला काळीमा लागून देणार नाही राजेश.
दादा, तुम्ही दोघांनी माझ्या शिक्षणासाठी रात्रंदिवस आजवर भरपूर काबाड कष्ट करून हाडाची काडं केलीत.
आई ग.
तुमचे हे अनंत उपकार मी तुमच्या आयुष्यभर सेवा केली तरी फिटणार नाही. मी भाग्यवान म्हणून तुमच्यासारख्या लाख मोलाच्या माणसांनी मला घडवून आयुष्यात उंच शिखरावर पोहोचवलं, पण तुमचे अनंत उपकार मी माझ्या आयुष्यभर सेवा, तुमच्या आयुष्यभर सेवा केली तरी मी भेटणार नाही.
अहो भाऊजी, अहो त्यात उपकार कसलं? अहो हे तर आमचं कर्तव्यच आहे. आमच्या नशिबानं आमच्या पोटी मुलबाळ नाही म्हणून पोटच्या पोरावानी तुमच्या दोघांचा आम्ही सांभाळ केलाय.
बसा दादा, पेपर देऊ का?
त्यात उपकार कसलं? हे तर आम्ही आमचं कर्तव्य केलं. अहो तुम्ही दोघं तर आमची मुलंच हायसा. आई ग.
वहिनी, तुम्हाला विश्रांतीची गरज आहे, तुम्ही विश्रांती घ्या.
राजेश, अरे माया वेडी असते या पोरा, संसाराचं राटगाडगं असंच चालायचं. अरे बराच वकूत झालेला आहे, अरे तुला गाडी गावायला पाहिजे, चल आटप लवकर.
दादा, मला घर सोडूशी वाटणा झालंय. असं वाटतंय सतत तुमच्या सहवासात राहून रात्रंदिवस तुमची सेवा करीत बसावं. दादा, वहिनीची अशी अवस्था पाहून माझं मनच जायला तयार होत नाही.
भाऊजी, माझी काळजी तुम्ही करू नका. त्या देवाच्या मनात असलं तर पुन्हा आपली भेट होईलच भाऊजी.
वहिनी, तुम्ही असं बोलू नका वहिनी.
अहो धाकलं मालक, झालं का नाही अजून? तेव्हापासून गाडी चुकून बाहेर अंगणात उभी केली या. पहिलं अक्षी ताटून गेलेत बघा. अहो घर सोडताना थोडं वगळ वाटायचंच, पण आटपा लवकर, गाडी गावाय पाहिजे आपल्याला.
राजेश, जा पोरा जा, गेल्याबरोबर.